Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
नमस्कार. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिवाळीसाठी एक छोटासा उपक्रम आपल्या फलटण शहरातील आणि तालुक्यातील नागरिकांसाठी आपण ठेवणार आहोत आणि त्या दृष्टीने फलटणचा मुधोजी मनमोहन राजवाडा हा फलटणकर नागरिकांना बघण्यासाठी पाडव्याच्या दिवशी सकाळी साडेआठपासून संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत उघडा असणार आहे. माझ्या मित्रांनो, राजवाडा हे एक घर असं असतं जे प्रत्येकजण त्याला आपलं म्हणतं. तुम्ही राजवाड्यासमोर उभे राहता आणि म्हणता की हा आमचा राजवाडा. कुणीच म्हणत नाही की हा रामराजांचा राजवाडा, कुणीच म्हणत नाही की हा मालोजीराजांचा राजवाडा. प्रत्येकजण हेच म्हणतं की हा आमचा राजवाडा. जे घर तुमचं आहे, माझे आजी आजोबा श्रीमंत मालोजीराजे आणि श्रीमंत महाराणी साहेब लक्ष्मीदेवी ह्यांच्या विचारांच्या भूमिकेतून मी आपल्याला एक गोष्ट सांगतो. या दोघांचं घोषवाक्य होतं, अपत्यस्थाने प्रजाजना, म्हणजे मुलाप्र आमच्या मुलाप्रमाणे आमची प्रजा, अशी त्यांच्या जीवनाची जीवनाची विचारधारणा होती आणि त्याचप्रमाणे ते जगले, त्याचप्रमाणे ते गेले. फलटणच्या राजवाड्यात एक वाजून वीस मिनिटांनी जेवण असायचं. फार पंचपक्वान्नाची काही पंगत नसायची, परंतु सांडगा, भाकरी, कांद्याची पात, ताक, पिठलं इतपतच तिथलं जेवण असायचं. परंतु फलटण शहरात त्यावेळेला हॉटेल्स नव्हती आणि खेड्यातून फलटण शहरात दवाखान्यासाठी आलेली माणसं, बाजारासाठी आलेली माणसं यांना जेवण मिळायचं ठिकाण म्हणजे राजवाडा होता. सोडून दिलेल्या लहान मुलांची सोय, घरा गावातल्या भिकाऱ्यांची सोय, गावातल्या सोडून दिलेल्या आया बहिणींची सोय जेवणाची दुपारी राजवाड्यात होत असत. महाराजसाहेब मालोजीराजे स्वतः या लोकांच्या पंक्तीला बसून जेवत असत आणि शे दोनशे तीनशे लोक रोज या राजवाड्याच्या देवघर चौकात बसून भोजनाचा लाभ घेत असत.
शिवभोजन थाळी आत्ता आली, परंतु त्या काळात शिवभोजन थाळी थाळी नव्हती. तर हे प्रेमाचे देव दोन घास तत्वाने जगणाऱ्या एका राजदंपत्याकडून जनतेसाठी मिळत होते. अक्षरशः माझ्या लहानपणी गावात एक नगरशेठ नावाचा वेढा होता, तो देखील मालोजी राजांच्या पंक्तीला बसूनच जेवायचा. असा संस्कार घेऊन या राजवाड्याची सबंध सबंध या राजवाड्याची जो काही इतिहास आहे त्याच्यात अनेक गोष्टी लिहिल्या गेल्या, त्याच्यात फार मोठा त्यागाचा इतिहास. याच राजवाड्यात मुधोजी कॉलेज सुरू झालं. याच राजवाड्यातला काही भाग मोकळा करून त्या ठिकाणी मुधोजी कॉलेजचे क्लासेस भरत होते. हाच राजवाडा ज्या ठिकाणी इंग्लिश मीडियम स्कूल सुरू झाली, शिवाजीराजे इंग्लिश मीडियम. हाच राजवाडा जो कोविडसाठी ओपन करून देण्याचा संकल्प रामराजेंनी सोडला होता. हाच राजवाडा ज्या ठिकाणी देवादिकांचे सगळे कार्यक्रम होतात आणि कुठल्याही जाती जमातीला कधीही देवळं ही बंद नव्हतीच. हा या फलटण शहराचा बहुजन समाजाचा आणि समत्वाचा इतिहास आहे. आणि हे राजवाडा, हा राजवाडा हे एक ऐतिहासिक मानवतेचं मंदिर आहे असं मी समजतो. तेव्हा आपल्या नवीन पिढीला, आपल्या मुलाबाळांना हा राजवाडा जो आज पण वैभवात उभा आहे, शिवाजी महाराजांची सासूरवाडी आहे, नाईक निंबाळकर राजघराण्याची अस्मिता आहे, सईबाई साहेबांचं माहेर आहे, शंभूराजाचा आजोळ आहे. हा राजवाडा तुमचा आमचा सर्वांचा आहे. फलटणचा इतिहास म्हणून त्याला जपायला हवा आणि तो जपत असताना तुमचा सर्वांचा आनंद आणि त्या आनंदात आम्ही सहभागी राजघराणं असं असावं या दृष्टीने हा राजवाडा पब्लिकसाठी दर दिवाळीच्या पाडव्याला ओपन ठेवला जातो. तरी आपण या ठिकाणी यावं. या राजवाड्यात पंचवीस पंचवीसच्या ग्रुपनी माणसं सोडली जातील. थोडंसं थांबावंही लागेल कदाचित जर लोकं जास्ती आली तर. त्या दृष्टीने सहकार्य करा आणि या ठिकाणी राजवाडा संपूर्ण फिरून पाहण्याची आपल्याला व्यवस्था केलेली आहे, त्याचा लाभ घ्यावा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.